शिवसेना वर्धापन दिनानिमित्त ठाकरेंचे फटकारे. 19 जून शिवसेनेचा वर्धापन दिन 59वा, म्हणजेच शिवसेनेचे 60व्या वर्षात पदार्पण. त्यावेळी ठाकरेंनी अनेक महत्त्वाचे फटकारे मारले. राणेपुत्रांचे मोजमाप सुद्धा ठाकरेंनी लोकांसमोर मांडले. पुन्हा अनेक उतावळे नवरे मनसे शिवसेना युती व्हावी म्हणून गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. देवदेवतांना साकडे घालत पूजा अर्चा करत आहेत. त्याने परमेश्वर प्रसन्न होईल काय? यावरही ठाकरेंनी जोरदार बॅटिंग केली. राज्याच्या म्हणजेच राजाच्या मनात जे काय आहे ते सगळे होईल, त्याबाबत मनामध्ये किंतु परंतु कोणीही आणू नये. तसेच देशाचा गृहमंत्री फोडाफोडी, तोडफोड, घरे फोडणारा असता कामा नये. पुलवामा पहलगाम झाल्यानंतरही सरकार ॲक्शनवर काउंटर करण्याऐवजी वेगवेगळ्या राज्यांच्या निवडणुकांच्या प्रचारामध्ये गुंतलेले दिसले. हे रामराज्य व शिवशाहीचे लक्षण नसून चाटुगिरी व खोटे बोलणाऱ्यांचे, बरळणाऱ्यांचे राज्य असल्याचे दिसते. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.